नमस्कार, लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भाजपाचे कट्टर समर्थक, भविष्याचा वेध घेणारे धुरंधर नेतृत्व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे विश्वासू बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील यांची भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. भारतीय जनता पार्टी सांगली जिल्ह्यामध्ये तसेच मिरज पूर्व भागामध्ये वाढवण्यासाठी उमेश भाऊंनी आजपर्यंत जे प्रयत्न केले त्याचीच पोचपावती म्हणून निष्ठावंत भाजप कार्यकर्त्याला मिरज पूर्व भागातून भारतीय जनता पार्टीचे काम करण्याची एक चांगली संधी दिल्याचे बोलले जात आहे. आजपर्यंत आमदारकी असेल, खासदारकी असेल, यामध्ये भाजप उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळेल यासाठी उमेश भाऊंनी नेहमीच प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या विविध योजना सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात उमेश भाऊ मिरज पूर्व भागात नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. त्याचेच आज चीज झाले. उमेश भाऊ, आपल्या पुढील कार्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.